पावसामुळे खूपच हिरवं छान झालेलं आहे. मी आणि रूपालीताई आलेलो आहे त्रिमूर्ती लॉन्समध्ये, है ना? लग्नाचा हॉल आहे. आणि अजून मला वाटतं गेल्या महिन्यात आपल्याला लग्न नाही झालं ना?
नाही ना.
सजवलेलं. आता सध्या नसेलच लग्नाशी. हे आतला एरिया आहे, खूप छान आहे. भरपूर मोठा हॉल आहे ना. सजवलं जरा छान वाटतं. आता जरा सध्या सीझन नाही आहे त्याच्यावर. या साईडला फुलं वगैरे छान लावलेत. जास्त रात्रीचं लग्न असतं ना इथं, डेकोरेशन खूप छान दिसतं. लिंबाचं झाड पण इथं आले पलीकडं. हे वेल छान आहेत हा फुलाचे.
शोचे आहेत.
हां, वरती हेच लावले ते. किती छान दिसते बघ वर सजवलं डेकोरेशन. किती छान दिसते आता पावसाळ्यामध्ये खूपच छान दिसते. आपण उन्हाळ्यात तर एवढं हिरवळ वाटत नव्हतं ना.
त्या साईडला ते नाही का झाडं?
हम्म?
ही शोची झाडं इकडं साठी चांगली आहेत.
छान आहे ते. तर हे आहे लग्नाचं हॉल, खूप मोठा आहे. इकडून एंट्री आहे. हे आतमध्ये जायचा रस्ता आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली, त्यामुळे काही व्हिडिओ छान येत नाही आहे. तर हे बघू शकता बाहेरचा एरिया. तर आम्ही चाललो आहे घरी, वाकिंगसाठी आलेलो मी आणि रूपालीताई. तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.